महाराष्ट्रातील शहरी भागात Marathi माध्यम शाळांची संख्या घटते. या शाळा बंद होत असल्याने मातृभाषेची ओळख धूसर होते. याच पार्श्वभूमीवर लेखक, दिग्दर्शक, अभिनेता हेमंत ढोमे क्रांतिज्योती विद्यालय Marathi माध्यम या सिनेमातून Marathi शाळांच्या संघर्षाची आणि मातृभाषेच्या गौरवाची भावनिक कहाणी सादर करतात. हा सिनेमा फक्त मनोरंजन नाही, तर Marathi शिक्षणाचा अर्थ आणि शाळांचा लढा दाखवणार आहे, असं हेमंत ढोमे सांगतात. झिम्मा, झिम्मा टू आणि फर्स्ट क्लास दाभाडेच्या यशानंतर हेमंत ढोमे आणि क्षिती जोग ही नवरा बायकोची जोडी पुन्हा एकत्र आली आहे. हा सिनेमा एक जानेवारीला रिलीज होणार आहे. Marathi शाळांची घटती संख्या, मातृभाषेचं महत्त्व आणि भाषेचा अभिमान हे सगळं मनोरंजक पण हृदयस्पर्शी पद्धतीने मांडलेलं आहे. हेमंत म्हणतात, Marathi शाळा म्हणजे आपली ओळख. यातूनच पिढ्या घडल्या, नामवंत झाले, पण आज त्या कमी होत आहे. या सिनेमातून मनोरंजनाच्या माध्यमातून जनजागृती करतोय. गेल्या आठवड्यात रिलीज डेट जाहीर झाली. सचिन खेडेकर, अमेय वाघ, सिद्धार्थ चांदेकर, क्षिती जोग, कादंबरी कदम, हरीश दुधाडे, पुष्कराज चिरपुटकर आणि प्राजक्ता कोळी अशी स्टार कास्ट. ही फौज प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करेल का? तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.